राज्यात राजकीय वातावरण तापलेलं असताना एकनाथ शिंदे हे काश्मीरला गेले आणि त्यांच्यावर टीका सुरू झाली. स्वतः चमचेगिरी करण्यासाठी गेले असं विरोधकांचा आरोप होता. त्यातच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात चाललेलं शीतयुद्धसुद्धा यासाठी कारणीभूत होतं. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांचा रोष घ्यावा लागलेला आहे. यासहित अनेक महत्त्वाच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या आपण बघूया. सुरुवात करू. अपघाताने खासदार झालेल्या म्हस्केंनी वाचाळगिरी थांबवावी, शिवसेनेचा म्हस्केंना टोला. तर राजन विचारे यांनी सांगितलं की नरेश म्हस्के हे गद्दार आणि पर्यटक जे गेले होते त्यांचा अपमान करणारा अपघाताने झालेला खासदार आहे, त्यामुळे त्यांनी वाचाळगिरी थांबवावी. पहलगाम हल्ला हे इंटेलिजन्सचे अपयश, शरद पवार यांचे प्रतिपादन. तर हिंदुत्व याकडे हा विषय नेण्यापेक्षा तिथे हल्ला कसा झाला, सुरक्षा व्यवस्था का नव्हती, असंही शरद पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. नवी मुंबईत दिल्ली पब्लिक स्कूलच्या बसचालकाचा चिमुरड्यावर अत्याचार, शिवसेनेने विचारला शाळा व्यवस्थापनाला जाब. दिल्ली पब्लिक स्कूलच्या स्कूल बसचालकाने एका चार वर्षाच्या चिमुरड्यावर लैंगिक अत्याचार केले होते. यावर शिवसेनेने जाब विचारलेला आहे. उपचार नाकारणाऱ्या धर्मादाय रुग्णालयाच्या सवलती काढून घेणार, डिपॉझिट नसले तरी उपचार करावा लागणार, तसेच खाटा नाहीत ही सबबसुद्धा यापुढे चालणार नाही असं शासनाने सांगितलं. भारताचा पाकवर कायदेशीर स्ट्राईक, सार्क व्हिसा सूट योजनेअंतर्गत पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवासाची परवानगी दिली जाणार नाही. तसेच जे भारतात पाकिस्तानी नागरिक आहेत त्यांनी इकडून लवकर जाण्याचे आदेश दिले आहेत. अपयशी अपशकुनी गृहमंत्री अमित शाह राजीनामा द्या, संजय राऊत यांचा हल्लाबोल. हिंदुत्व आणि हिंदूवर हा विषय नेण्यापेक्षा गृहमंत्री हे काय करत होते, सिक्युरिटी एजन्स्या काय करत होत्या असा सवाल संजय राऊत यांनी केलेला आहे. सरपंच संतोष देशमुख हत्याकांडात वाल्मिक कराडचा सहभाग नाही, वकिलाचा न्यायालयात युक्तिवाद. तर पुढील सुनावणी सात मे रोजी होणार. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड हे राज्यात गाजलेलं सर्वात मोठं हत्याकांड होतं. यंदा शेतकऱ्यांच्या पिकांचा डिजिटल सर्वे, आठ हजार सातशे तेहतीस पॉईंट सत्त्याण्णव लक्ष निधीची तरतूद केंद्र व राज्य शासनाच्या हिश्श्यातून होणार यासाठी खर्च. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द, जयंत पाटील यांनी तडफडाकी घेतला निर्णय. तर नवीन पंधरा प्रवक्त्यांच्या नियुक्त्या केल्या जाणार असंही जयंत पाटील यांनी बोलताना सांगितलं.
एलओसीवर पाकचा गोळीबार, भारताकडून चोख प्रत्युत्तर. सीमेवर पुन्हा तणाव, भयभीत पाककडून सैन्यांची जमवाजमव. तर लष्कर प्रमुख हे पाकिस्तान सोडून परदेशात गेले. उपचार नाकारणाऱ्या धर्मादाय रुग्णालयांच्या सवलती काढून घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार. तर अनामत रकमेअभावी धर्मादाय रुग्णालयांना कोणत्याही रुग्णापुढे यापुढे उपचार करावेच लागतील असे आदेश शासनाने दिले आहेत. हल्ल्यानंतर बाजार, पर्यटन स्थळे ओस पडली. आता आम्ही पोट कसे भरायचे? काश्मीरमधील व्यापारी व्यावसायिक धास्तावले. तर ड्रायव्हर घोडेस्वारांवर बेरोजगारीचे संकट ओढवणार. हल्ल्यानंतर तिथे चिखलात चपलांचा ढीग आला. नोकऱ्या मागण्यासाठी गेलेल्या भूमिपुत्रांवर भाजप आमदार बालदी यांच्या बगलबच्च्यांचा तलवारीने हल्ला. सरपंच सदस्यांनाही शिवीगाळ करत ठार मारण्याची दिली धमकी. तर यापूर्वी देखील दमदाटी केली होती. आर उत्तर महानगरपालिका कार्यालयावर शिवसेनेचा हंडा मोर्चा. मुंबईत पाण्याचा तुटवडा, अशुद्ध पाणी. तर शिवसेनेच्या मोर्चाने मुंबई बीएमसी धास्तावली. यापुढे पाण्याचा तुटवडा होऊ देणार नाही, दिले आश्वासन. राज्यात नैसर्गिक शेती योजनेस मंजुरी. दोन वर्षात पंच्याऐंशी हजार हेक्टरवर राबवले जाणार अभियान. तर नैसर्गिक शेती या योजनेने शेतकऱ्यांना पुढील अनेक वर्ष फायदा होणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. सिंधू जल करार स्थगितीमुळे पाकिस्तानची शेती व्यवस्था धोक्यात. तर पाकिस्तानची कोंडी केलेली आहे. सिंधू करार स्थगितीमुळे पाकिस्तानची शेती व्यवस्था अगोदरच अडचणीत असताना आता पुन्हा अडचणीत येणार आहे. हापूस आंब्याचे उत्पादन यंदा पंचवीस टक्केच. बदलत्या हवामानामुळे हापूस आंब्याचे उत्पादन यंदा पंचवीस टक्के राहील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे मे महिन्यात हा शेवटचा हंगाम हापूस आंब्याचा असू शकतो. पांढरकवडा तालुक्यात कलिंगड दर दबावात, अपेक्षित मागणीअभावी पीक सोडून देण्याची वेळ. तर गेल्या काही दिवसापासून बदललेले हवामान यामुळे कलिंगड दर हे दबावात असल्याचं दिसत आहे. दहशतवाद्यांची घरे उद्ध्वस्त, दक्षिण काश्मीरमध्ये सुरक्षा दलांची शोध मोहीम. तर पाकिस्तान हे पुन्हा तोंडघशी पडलेले आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये अनेक ठिकाणी असे वातावरण दिसत आहे. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन शेती आणि राजकीय बातम्या बघायला मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.